नमस्कार, Smita Manoj Padhye यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज रविवारची सकाळ आणि आजपासून आम्ही एक नवं सदर चालू करतोय. काय माहिती आहे का? रविवार सकाळचा नाश्ता. त्यामुळे आजच्या या पहिल्या पहिल्या रविवार सकाळच्या नाश्ता या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी Smita Manoj Padhye आज अ, आपल्यासमोर एक नाश्ता आणणार आहे. घरी नाही करणार आहे, पण आमचा फेवरेट आणि मला वाटतं तुम्हा सर्वांचा सुद्धा तो फेवरेट असेल, jalebi fafada. आता मी आमच्या इथेच एक दुकान आहे श्रीकृष्ण म्हणून, तिथे आलेले आहे आणि ताजा ताजा फाफडा ती लोकं करतायत. तुम्हाला मी याचं नाव दाखवते, एक minute. Shrikrishna sweet mart. Uncle थोड़ा आपका ले रही हूँ, चलेगा ना वीडियो में? चलेगा?
हाँ, चलेगा ना, ले लो ना.
<laughs> अंकल आपका जिलेबी और फाफड़ा हम लोग बहुत बार ले चुके हैं और बहुत ही अच्छा रहता है. तो आज संडे मॉर्निंग का नाश्ता हम लोग ने डिसाइड किया कि jalebi fafada लेंगे. अच्छा, आधा किलो में इतना आ रहा है? अच्छा, बराबर है, नहीं चाहिए.
कितने जन हैं ये बोलो.
चार जन हो जाएगा. नहीं, मीठा भी कितना खाते हैं उसके ऊपर भी होता है ना, इसके लिए.
क्या है ना, कम नहीं पड़े बस.
हाँ, वो भी है, सही है. एंजॉय करके खाना आना चाहिए.
है नहीं,
फाफड़ा बन रहा है क्या गरम गरम?
रेडी है.
अरे वाह, अच्छा, ओके ओके.
रख देगा
तली हुई मिर्ची भी देंगे ना आप?
सब देगा.
हाँ, सब देंगे. ये अ, इसके लिए कलर डालना पड़ता है ना? पहला पीली भी रहती थी ना जिलेबी, अब आप
कलर कलर वलर नहीं डालते हम लोग ज़्यादा.
तो ये कलर कैसा आ गया?
हाँ, ऑरेंज थोड़ा हल्का.
हल्का ऑरेंज कलर, हाँ वही मैं
वो तो करना पड़ता है, नहीं करेंगे तो ऐसा तो सफेद सफेद लगे, क्या फायदा.
येलो वाला.
नहीं नहीं, येलो भी उसमें भी डालते हैं वो लोग कलर.
अच्छा अच्छा, डालना पड़ता है, हाँ हाँ, नहीं तो वो वो सफेद सफेद दिखेगा.
तो बिगर डाले नहीं और, और हाँ, फिर पूरा वाइट दिखेगा.
सही बात है, सही बात है, बराबर बराबर. ओके, तर आता मगाशी मी व्हिडिओ केलेला की मी श्रीकृष्णमधनं आमचा आजचा रविवारचा नाश्ता फाफडा, जिलेबी, मिरची आणि त्यांचा जो जो मसाला असतो ना ते घेतलेला आहे. तर आत्ता मी तुम्हाला दाखवते की याचं प्लेटिंग मी कसं केलं. आणि आत्ता आम्ही मस्तपैकी खूप भूक लागली आहे आणि ताव मारणार आहे आणि एन्जॉय करणार आहे. तुम्हाला डिश दाखवते. तर हे आमच्या पिशव्या, फाफडा, जिलेबी आणि ही आमची डिश.
याबरोबर आता जाईल चहा, कॉफी आणि हे संपलं की परत पिशव्यांवर ताव मारून आम्ही परत घेणार आहे. अशा प्रकारे आजचा आमचा नाश्ता आहे फाफडा आणि जिलेबी. Enjoy your Sunday. सगळ्यांना बाय. आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आवडले असेल व्हिडिओ तर प्लीज लाईकही करा. आणि वाटल्यास आम्हाला काही सुचवायचं असेल, सांगायचं असेल, कौतुक करायचं असेल तर प्लीज कमेंट्स पण टाका. आणि हा बघा आमचा छोटासा पिंटू. हाय पिंटू, गुड मॉर्निंग. तुझा नाश्ता झाला का? तू नाश्ता केला का बब्बू? ए बब्बू, तू केला नाश्ता? सगळ्यांना हॅलो बोल, good morning. Say hello, say hello, say hello. Yes, येतो बघा तुम्हाला हॅलो बोलतोय. बाय सगळ्यांना, बाय बाय बोल. <laughs> चालला.